जनतेच्या हक्काचं खुलं व्यासपीठ, आवाज जनसामान्यांचा. liveMaharashtra One News.
Bharati Vidyapeeth Pune यांच्या सौजन्याने हॉस्पिटलमार्फत सासवड, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे, सासवड ST stand आगारामध्ये दर सोमवारी कर्मचारी व खाजगी लोकांची आजारांची शहानिशा करून कार्यक्रम संपन्न केला जातो. प्रमुख उपस्थिती माननीय संजयजी टिळेकर, जिल्हाध्यक्ष ओबीसी समाज व डॉक्टर आर्या करंजावणे यांच्यामार्फत संपन्न केला. हा कार्यक्रम सकाळी 9 ते 2 वाजेपर्यंत दर सोमवारी केला जातो. प्रतिनिधी अशोक कुंभार.
मी डॉक्टर आर्या करंजावणे. आम्ही इथे भारती विद्यापीठ होमिओपॅथिक मेडिकल कॉलेज तर्फे येत आहोत. आम्ही इथे दर सोमवारी येतो. इथे होमिओपॅथी ट्रीटमेंट दिली जाते. पेशंट्सला जे काही जुनाट आजार असतील किंवा कुठलेही स्किनचे, सर्दी, खोकला, ॲलर्जी, कुठलेही प्रॉब्लेम्स असतील अक्यूट, क्रॉनिक, ते आम्ही इथे ट्रीट करतो. इथे ST stand Saswad, तिथे आम्ही दर सोमवारी असू. टायमिंग आमचा 11 ते 2 आहे. तर कोणालाही काही प्रॉब्लेम असतील तर ते इथे येऊ शकता. इथे आमचा केस पेपर आहे, आम्ही इथे केस घेतो आणि आमचे सिस्टर लोक ॲम्ब्युलन्समधून मेडिसिन्स डिस्पेन्स करतात. त्याचा राऊंड अबाउट खर्च 100 ते 150 रुपयामध्ये येतो आणि नंतर फॉलोअप्स असतात, ते तुम्ही दर सोमवारी परत आम्हाला इथे येऊन दाखवू शकता.
नमस्कार, मी संजय टिळेकर, पुणे जिल्हा ओबीसी काँग्रेस अध्यक्ष. माननीय माजी आमदार संजयजी जगताप यांच्या विशेष अशा प्रयत्नातून भारती विद्यापीठ हॉस्पिटल यांच्या मार्फत ग्रामीण भागातील जनतेला प्राथमिक व बाकीचे सर्व जुनाट आजारावरती विशेष असे उपचार तात्काळ भेटावे यासाठी भारती विद्यापीठ हॉस्पिटलद्वारे दर महिन्याला प्रत्येक सोमवारी या अशा स्टँडवरती जनता दवाखान्याचं आयोजन करण्यात येतं. याच्यामध्ये त्यांचे विशेष डॉक्टर पथक येऊन येणाऱ्या रुग्णांच्या आजाराविषयी माहिती घेतात व त्यांची पुढील त्या आजारावरचा जो इलाज आहे तो अतिशय अल्प अशा फीमध्ये करून देतात. मी त्यांचे संपूर्ण काँग्रेसच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत करतो. त्यांच्या या उपक्रमाला शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.